आज आम्ही सर्व महादेव मंदिर, भूतेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावरती श्रीमती मायाताई कोसरे यांच्या या शेतामध्ये उभे आहोत. हे शेत 1942मध्ये त्यांचे वडील सखारामजी कुचिनकर हे 1942च्या भारत छोडो आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि त्यांची पूर्ण या भारताच्या स्वातंत्र्याकरता ते लढ्यात उभे राहिले. त्यांना छिंदवाडा येथे जेल झाला. अशा या परिस्थितीमध्ये आपल्या माजी पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी ताम्रपत्र त्यांना दिलं. 1960मध्ये त्यांना ही जागा मिळाली. 1960ला जागा मिळाल्यानंतर 1961मध्ये त्यांनी या जानाळा गावातील भक्तमंडळीकरता भूतेश्वर महामंदिराची स्थापना केली. त्यानंतर त्यांचं हे आयुष्य लोकांच्या सेवेकरता गेलं. त्यांच्या निधनानंतर त्यांची एकुलती एक मुलगी मायाताई कोसरे यांनी या मंदिराची देखभाल केली आणि दरवर्षी महादेवचा हा जो विषयाचा तो पिरियड असतो महाशिवरात्रीचा, या महाशिवरात्रीच्या पर्वावरती ते या ठिकाणी दरवर्षी पूजा करतात. आज त्यांच्याच आग्रहानुसार आम्ही या पूजेला इथं आलेलो आहोत. आमच्यासोबत आदरणीय दत्ताभाऊ समर्थ आहेत, त्यासोबत बरेचसे आमचे पाहुणे मंडळी आहेत, गावातील लोक आहेत आणि आज हा सुंदर सोहळा या ठिकाणी होत आहे. मायाताईंना दोन मुली, अडचणी बरेच असतात, त्याच्यामुळे ज्यावेळेला हे शेत 2 वर्ष आधी ज्या व्यक्तीला विकलं त्यांना त्यांच्याकडून लिहून घेतलं होतं की या मंदिराची जागा मायाताईंना मिळेल आणि मायाताईला 2000 स्क्वेअर फूट जागा सोडू म्हणून. परंतु त्यानंतर त्यांनी त्या विक्री चिठ्ठीमध्ये गडबड करून त्या ठिकाणी जागा त्यांना द्यायला नाकबूल केलं. तरी पण आमचे काही मित्रमंडळी जे राजनैतिक आहेत ते या लढ्यामध्ये सामील झालेले आहेत आणि नक्कीच त्यांना या मंदिराची जागा मिळेल यात काही शंका नाही. कारण या गावातील जे भक्तमंडळी आहेत ते नेहमी या भूतेश्वर मंदिराची या ठिकाणी पूजा करतात. त्यामुळे त्यांचा हा लढा आहे की ही जागा आहे ही श्रीमती मायाताई कोसरे एकुलती एक मुलगी सखारामजी कुचिनकर जे स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहेत त्यांची हे सर्व या ठिकाणी देखभाल करतील अशी मला पूर्ण अपेक्षा आहे आणि दरवर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम होत राहतो.
ओम नम शिवाय. आज महाशिवरात्री. आज मी भूतेश्वर महादेव मंदिरमध्ये महाशिवरात्री निमित्त प्रोग्राम घेतलेला आहे. जानाळा इथे महादेव मंदिर आहे समोर, त्या मंदिरामध्ये आम्ही आज पूजेकरता आलो आहोत आणि सर्व भाविक माझ्यासोबत आलेले आहेत. माझ्या गावातील काही नागरिक, बाजूच्या गावचे नागरिक, काही मूलवरून चंद्रपूरहून सगळे लोक इथे उपस्थित आहेत आणि मला इथे हर्ष होत आहे की माझ्यासोबत हे सगळे लोक आज इथे उपस्थित आहेत. आज ही जागा माझ्या वडिलोपार्जित जागा आहे आणि माझी ही जन्मभूमी आहे. माझा जन्म नव्हता ज्यावेळेस 1960मध्ये आम्हाला ही जागा मिळाली.
त्यावेळेस त्या आईवडिलांच्या नावाने वडिलोपार्जित जागा आहे माझी. आणि 1961मध्ये भूतेश्वर महादेव मंदिराची माझ्या वडिलांनी स्थापना केली आणि तेव्हापासून इथे पूजा अर्चना होत असते. महाशिवरात्रीला, रामनवमीला, जेव्हा जेव्हा जे जे देवांचे जे जेव्हाचे जेव्हा कार्यक्रम असतात ते तेव्हा तेव्हा आम्ही इथे कार्यक्रम घेत असतो. आणि अशा प्रकारे सगळे लोक मिळून आम्ही महाप्रसादाचा पण प्रोग्राम करत असतो. कमसे कम नाही म्हणजे 50-25 लोक असे इथे जमत असतात. हे वर्षानुवर्षी चालत आहे. 1961पासून आज बरेच वर्ष झाले माझे आई वडील जिवंत नाही आहे. आज ते मृत्यू पावले आहे आणि याची देखरेख मी करत आहे. पण मला दोन मुली आहे आणि माझे मिस्टर वारले, मग त्यामुळे मला काहीही म्हणजे सपोर्ट नसल्यामुळे मला माझी शेती विकावं लागली. शेती विकायच्या आधी मी त्या विकणेवाल्याला सांगितलं होतं की जे हे माझे वडिलोपार्जित जे मंदिर आहे ती मंदिर सोडून मी तुम्हाला ही जागा विकत आहे. तेव्हा त्यांनी कबूल केलं आणि एका स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं की मायाताई तुम्हाला 2000 स्क्वेअर फूट जागा आम्ही हे सोडून देत आहे, याच्यावर आमचा काहीही हक्क नाही, ते तुम्ही आपल्या कब्जात ठेवा आणि लिहून दिलं. आणि लिहिल्यानंतर मी याला कंपाऊंड केलं. त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण कंपाऊंड तोडताड करून फेकून दिलं आणि चोरून घेऊन गेलं सामान. आणि नंतर त्यांनी म्हटलं की हे आता मला तुम्हाला जागा द्यायची नाही. तरी पण मी माझा हक्क सोडलेला नाही, इथे येते, पूजा वगैरे करते. आणि तर त्यांचा दबाव असा आणून राहिला की नाही तुम्ही इथे राहायला नाही पाहिजे. आता सोबतच त्यांनी इकडे काम सुरू केलं आहे. इथे रेतीचे ढगं पडले आहे, मंदिराच्या भोवताली त्यांनी कब्जा करायचा प्रयत्न करत आहे. पण यावेळेस मला साथ म्हणून मी प्रत्येकांकडे दाद मागितली पुष्कळांकडे, पण आता ते माझा लढा चालू आहे. पुढे मी हा लढा सोडणार नाही आहे. मला ही मंदिराची जागा माझ्या वडिलांची असल्यामुळे एक स्वातंत्र्य संग्राम सैनिकाचे आज देशासाठी त्यांनी आपले प्राणपणाला लावले होते. आज देशासाठी त्यांनी लढाई केली, एवढं ते तुरुंगात गेले, छिंदवाडा जेलमध्ये एक वर्ष राहिले, नागपूरला राहिले. आणि ते असेच नाही तर त्यांना हातकडी सत्याग्रही म्हणून प्रसिद्ध आहे. चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधले ज्येष्ठ स्वातंत्र्य संग्राम सैनिक, त्यांचं आज गार्डन आझाद गार्डन चंद्रपूरमध्ये फलकावर त्यांचं नाव पहिल्या क्रमांकावर लिहिलेलं आहे. ते असे हे स्वातंत्र्य संग्राम सैनिक आज त्यांचा इथे मान नाही आणि त्यांचा जे बोर्ड होता तो काढून फेकून दिला गेला. इतका स्वातंत्र्य संग्राम सैनिकाचा अपमान केला गेला आहे इथे. आणि आज शासनाला मी वारंवार विनंती करते तरी शासन मला न्याय मिळवून देत नाही आहे. तरी पण मी शासनाकडे वारंवार प्रयत्न करत राहीन आणि शासनालाही मला मदत करावी, मला न्याय मिळवून द्याल ही मी अपेक्षा बाळगून शासनाला विनंती करते.